नमस्कार मित्रांनो, पारू 23 जानेवारी प्रोममध्ये पारू म्हणते सावित्री आत्या. सावित्री म्हणते पारू अगं का मुरकू दे, तुला काही बोलायचं आहे का? पारू म्हणते सावित्री आत्या आदित्य सर. सावित्री म्हणते आदित्य बाबांचं काय? ती म्हणते नाही म्हणजे दिवी आई. सावित्री म्हणते पारू तुला काय बोलायचं आहे आणि तू एवढी का गोंधळी आहे? बाळा जे काय बोलायचं ते स्पष्ट बोल. पारू म्हणते मला काय बोलायचं ते मलाच कळत नाही. प्रीतम तनतन करत रूममध्ये येतो. प्रिया म्हणते काय झालं प्रीतम? प्रीतम म्हणतो ह्या दादाला कसं समजाव ना तेच कळत नाही. अगं मी याला सांगतो त्या अनुष्कावर तुझं प्रेम नाही आहे, नको करू लग्न, पण हा ऐकायलाच तयार नाही आणि ती अनुष्का मला वेगळीच वाटते. प्रिया म्हणते प्रीतम तुम्ही बरोबर बोलताय. तो प्रियाकडे शॉकून बघतो आणि म्हणतो काय म्हणजे तुला माझं म्हणणं पटलं? प्रिया म्हणते हो प्रीतम, ती अनुष्का माझ्याकडे आली होती आणि मला म्हणत होती की प्रीतम सारखं पारू पारू करतो, पारू जे सांगते तेच करतो, तिच्या सल्ल्यानेच चालतो आणि तुमच्यावरून पारू एक न एक दिवस माझ्या पाठीत खंजीर खुपसणार. प्रीतम म्हणतो काय? प्रिया म्हणते हो प्रीतम, अहो तिला काय माहिती पारूने आपल्यासाठी काय काय केलं, आपलं लग्न होण्यासाठी आबांशी लढली, आई आणि आबांना एकत्र आणलं. अहो तिच्या मनामध्ये खोट असती ना तिने आपल्यासाठी एवढं केलंच नसतं. पण मला एक कळत नाही, ही अनुष्का पारूबद्दल असं का बोलते? प्रीतम म्हणतो प्रिया नक्कीच काहीतरी गडबड आहे, चल दादाकडे. पारू मंदिरात जाते, तिला एक बाई भेटते. पारू खूप अशांत असते, तिच्या मनाची खूप घालमेल चालू असते. ती बाई म्हणते काय झालं? पारू कोड्यात बोलून तिला प्रॉब्लेम सांगते, पण ती बाई मात्र पारूला व्यवस्थित समजावते. पारू म्हणते मोठ्या बहिणीसारखे योग्य वेळी तुम्ही माझे डोळे उघडायला आलात. पारू तिच्या पाया पडते. ती म्हणते अगं अगं राहू दे. खाली वाकल्यामुळे पारूचं मंगळसूत्र वर येतं, पण पारू त्यावर हात ठेवून पटकन लपवते. ती बाई हात बाजूला घेत म्हणते किती सुंदर आहे गं तुझं मंगळसूत्र. पारू आत टाकते. ती म्हणते अगं मंगळसूत्र तर बाईचा अभिमान आहे, अभिमानाने मिरवायचं असतं, राहू दे की बाहेर. पारू गोंधळते आणि शॉकून बघत असते. इकडे आदित्य मनात म्हणतो प्रीतमला कसं समजावू, मी जे काय करतो ते आईच्या सुखासाठी, आईच्या आनंदासाठी. तो अगदी बरोबर बोलतो, माझं अनुष्कावर प्रेम नाही आहे, पण मी काय करू शकतो? मी जर नाही म्हटलो तर आईला वाईट वाटेल आणि पुन्हा घरामध्ये त्याच वादावादी. त्यापेक्षा जे व्हायचं ना ते होऊ दे, मी अजिबात माघार घेणार नाही. पण ही पारू कुठे अजून आली कशी नाही? आता येणार आदित्यसमोर प्रसादाचं सत्य. ते बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.